नमस्कार मित्रांनो, आजची आपली रेसिपी paramparik recipe आहे. वसईपासून ते डहाणूपर्यंत ह्या रेसिपीला मुटके ह्या नावाने संबोधलं जाते. ही ॲक्च्युली थंडीमध्ये होणारी रेसिपी आहे, कारण तेव्हा वाल चांगल्या प्रकारे शेतामध्ये त्याचं पीक निघायला लागतं, म्हणून वालापासून बनणारी रेसिपी आहे. खूप छान रेसिपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. इथे मी फोडणीला तेलामध्ये जिरं आणि पातीचा कांदा जो आहे तो बारीक चिरून घेतला आहे. कांद्याचा भाग जो आहे तो आपण आता तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे ओलं खोबरं, मिरची आणि लसूण आपण वाटून घेतलं आहे आणि ते वाटणसुद्धा ह्यामध्ये आपण टाकायचं आहे. आता ते तेलामध्ये चांगलं परतून घेतल्यानंतर पातीच्या कांद्याची जी हिरवी पात आहे ती आपण बारीक चिरून घ्यायची आहे आणि ती ह्या फोडणीमध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर वालाचे गोळे टाकून घेतले आहेत, ओल्या वालाचे गोळे घ्यायचे आहेत आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतली आहे, तीसुद्धा बारीक चिरून घ्यायची आहे आणि तीसुद्धा ह्या फोडणीमध्ये टाकून घ्यायची आहे आणि चांगली फोडणी एकजीव करून घ्यायची आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हळद टाकून घ्यायची आहे आणि आता पुन्हा चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. मिरची तुम्हाला जर झणझणीत खायला आवडत असेल तर मिरची थोडी जास्त टाकून घ्या. त्यानंतर हे बघा, आता ही सर्व छान एकजीव करून झालं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. मी इथे नारळाचं वाटण बनवून घेतलेलं, त्याच भांड्यामध्ये पाणी टाकून तोच पाण्यामध्ये टाकून घेतला आणि आणखीनसुद्धा थोडं पाणी ह्यामध्ये टाकून घेत आहे. आपण इकडे वापरणार आहोत भिरड, म्हणजे तांदळाचे जो आपण रवा पाडून घेतो, पण तो चाळून नाही घ्यायचा, तसाच घ्यायचा, भिरड म्हणायचं, भिरड पाडून घ्यायचे. तर एक वाटी भिरडसाठी दोन वाटी पाणी घेणार आहोत आपण इकडे. आता पाणी टाकल्यानंतर एकजीव करून घ्यायचं आणि चांगली उकळी आली की आपण जी भिरड बनवून घेतली आहे ती भिरड ह्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि ही भिरड पूर्ण ह्या पाण्याबरोबर शिजवून घ्यायची आहे. भिरड टाकल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की पातळ आहे, पण जसं जसं तुम्ही थोडंसं शिजवत जाल, मंद आचेवरती आपण हे शिजवून घ्यायचं आहे. शिजवत जाल तसं तसं हे मिश्रण घट्ट होत जातं. ज्या प्रकारे आपण उकडीचे मोदक करण्यासाठी उकड काढतो अगदी त्याप्रमाणे हे मिश्रण बनवून तयार होतं. भिरड जी आहे ती चांगली गरम पाण्यामध्ये फुलली जाते. आता आपण हे पूर्ण छान एकजीव करून घ्यायचं आहे, कुठेच गुठळी राहिली नाही पाहिजे. सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि नंतर आपण हे झाकून ठेवायचं आहे. दहा मिनटं तरी झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून जी आपली भिरड आहे ती चांगली ह्यामध्ये फुलून येईल. थोडंसं कोमट झाल्यानंतर आपण हे एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि आपण हे मळून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपली ही भिरड फुलून तयार होते. आता आपण हे परातीमध्ये काढून घेऊया. थोडं कोमट असतानाच आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे परातीमध्ये काढून, म्हणजे ते छान असं आपण बाइंड करू शकतो. हे बघा, आता आपण हे सर्व जे त्यामध्ये गुठळ्या ज्या झाल्या असेल त्या फोडून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपण हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या मिश्रणाला आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर आकार देण्यासाठी हातामध्ये राहील इतपत मिश्रण घ्यायचं आहे आणि ते चांगलं ह्याप्रमाणे दाबून घ्यायचं आहे आणि त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि हे बघा, ह्या प्रकारे आपण बोटं त्यावरती उमटून घ्यायची आहेत, म्हणजे ही झाली मुठी तयार.
ह्याचा आकार मुठीप्रमाणे होतो म्हणून ह्याला मुटकी म्हटलं जातं. ह्याच प्रकारे मी सर्व मुटकी बनवून घेते. चला तर आपण सर्व मुटकी बनवून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीने बनवली जातात. आता ही आपली मुटकी बनवून तयार आहेत. आता आपण ही स्टीम करून घ्यायची आहेत. आपण मिश्रण जे बनवलं होतं ते उकड काढूनच घेतली होती, पण जी भिरड आहे ती पूर्णपणे तेवढी फुलत नाही, म्हणून आपण आता ही जी प्रोसेस करणार आहोत उकडवण्याची, त्याच्याने भिरड जी आहे ती खूप छान अशी फुलली जाते आणि खूप चविष्ट अशी ही मुटकी बनवून तयार होतात. चला तर एक दहा ते पंधरा मिनटं मध्यम आचेवरती आपण ही वाफवून घेणार आहोत. गरमागरम ही मुटकी खाण्यासाठी खूप चविष्ट लागतात आणि अगदी छान असा पारंपरिक पदार्थ आहे. आता हे जुने आणि पारंपरिक पदार्थ सहसा बघायला मिळत नाही. ही माझ्या आईने मला शिकवलेली रेसिपी आहे. आमच्याकडे बऱ्याच वेळा ह्या रेसिपीज केल्या जातात, त्यामुळे मी आज तुमच्याबरोबर शेअर केली आहे. हे बघा, खूप छान असे हे मुटके बनवून तयार होतात. नक्की करून बघा आणि तुम्हाला तोडून दाखवते, मध्ये सुद्धा खूप छान असे शिजले आहेत. छान अशी भिरड जी आहे ती आपली फुलून आली आहे आणि हे मुटके दुसऱ्या दिवशी खाण्यासाठी सुद्धा खूप अप्रतिम लागतात. तव्यावरती थोडंसं तेल टाकून दोन्ही साईडून छान असे खरपूस थोडेसे भाजून घ्यायचे. खूप चविष्ट लागतात. चहाबरोबर तुम्ही ह्याचा आस्वाद घेऊ शकता. खूप चविष्ट रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा.
आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.